सोयरे कायद्याची अंमलबजावणी, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही, एक मराठा, एक सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी, मराठा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो, जय जिजाऊ, जय जिजाऊ. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतो देत नाही, मराठा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मराठा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ. आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा, आरक्षण आमच्या
मामा बसा, मामा बसा, लवकर बसा, समोर बसा.
छत्रपती शिवाजी महाराज की
चला.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शाहू, जय शिवाजी, जय शाहू, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
अरे सर्व गाड्या पॅक करून घ्या. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
आंदोलन करण्यात येत आहे, काय सांगा?
नाही, आज पूर्ण Maharashtra आम्ही आंदोलन 11 ते 1 वाजेपर्यंत हा पूर्ण Maharashtra मध्ये आम्ही आंदोलन ठेवलेलं आहे. सरकारने आम्हाला जी फसवेगिरीचं जे गाजर दाखवलं याच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे. आणि सरकारने जर आमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या नाही, कारण आम्हाला सगळे सोयऱ्याची मागणी आमची मान्य केलेली नाही, मराठा समाजाला सरसकट OBCमधून आरक्षण द्यावं ही आमची मागणी होती. सरकारने सांगितलं अधिवेशन बोलवलं, परंतु अधिवेशनमध्ये सरकारने आमचा मुद्दाच घेतला नाही. कारण आमच्या मागण्या होत्या की सगळे सोयरे आणि सर्वांना सरसकट OBCतून आरक्षण. सरकारने दिलं आम्हाला नंतर 10%, हे 10% तुमचं कोर्टात टिकेल का, याचा आमचा फार मोठा आमच्या समाजासमोर हा मोठा प्रश्न आहे. आणि जोपर्यंत आमचं सगळे सोयरे आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. परंतु आमचे हे उपोषण जे राहील किंवा कुठलंही आंदोलन राहील हे एकदम शांततेत राहील, आम्हाला कोणालाही त्रास द्यायचा नाही. परंतु जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
सरकारने मात्र पहिल्यापासून ठाम होतं की बाबा ओबीसीला धक्का न लावता हे आरक्षण दिलं जाणार आहे. वेगळं तुम्हाला आरक्षण वेगळं मिळालेलं आहे ना मात्र.
परंतु आमचे आजही सरकारने सांगितलं 52 लाख कुणबी दाखले तुमचे सापडलेले, 52 लाख नोंदी सापडल्या. यांनी 52 लाखाचे आमची द्यायला पाहिजे ना, यांनी दिले का? यांनी जाहीर करावं किती लोकांना दिले, सर सकट दिले का? 52 लाख जर म्हटलं एका घरात 4, 2 कोटी 2 कोटी 2 कोटी लोक आमचे आज हे कुणबीत येतील.
समोर बघा, तिकडे पाहून.
यांनी 52 लाख जर नोंदी सापडल्या म्हणतात, मग गेल्या कुठं? यांनी आम्हाला याचं दाखले दाखव ना 52 लाख लोकांचे.
पण तुमचा एक लढा होता मात्र तो फुटला आहे, कारण की आता तुमचे दोन गट पडले तुमच्या
अहो बारसकर कोण? ह्या बारसकरला आम्ही कधी बघितलंच नाही. व चोर येतो. बारसकर हा कुठलाही आमच्या आंदोलनात नाही, हा ब्लॅकमेलर माणूस आहे. बारसकर आम्हाला कुठेही, मी 6 महिन्यापासून जरांगे पाटलासोबत आहे, बारसकर मला कुठंही दिसलेला नाही. नाही तर तुमच्याकडे जर एखादा व्हिडिओ असेल तर तो आम्हाला दाखवा.
बरं, संगीता वानखेडे यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचे आदमी.
काय संबंध आहे शरद पवारचा? कोण शरद पवार? आम्ही शरद पवारला ओळखत नाही. काय संबंध आहे शरद पवारचा? शरद पवारनं तर पूर्ण मराठ्याचं वाटोळं केलं आणि आम्ही शरद पवारच्या नावावर आम्ही एवढं अख्खा Maharashtra बंद करणार आहे का? अख्खा Maharashtra गाजवणार आहे का? शरद पवारने 1995ला बऱ्याचशा जाती OBCमध्ये टाकल्या, त्या शरद पवारला मराठा समाज दिसला नाही का? आणि आज तुम्ही म्हणता का शरद पवार, काय संबंध आहे शरद पवारचा? काय शरद पवार आमच्या कुठं कुठं लागून गेला नाही. उलट शरद पवारने अख्ख्या Maharashtra त मराठ्यांचं वाटोळं केलं असेल तर हे शरद पवारने केलं. आणि शरद पवारच्या म्हणल्याप्रमाणे जरांगे पाटील जातील हे शक्य नाही. माझ्याकडे जरांगे पाटलाचा एक पुरावा आहे. जरांगे पाटील जर माणूस हा बेमान असता, मागच्या वेळेस 40 लोकांना जरांगे पाटलांनी 10-10 लाख रुपये मराठा समाजासाठी लोकांनी आत्महत्या केली, त्या लोकांना 10-10 लाख रुपये जरांगे पाटलांनी मिळवून दिले. ज्या पिरियडला जिल्हा अधिकारी कार्यालयात जरांगे पाटलाला चालता येत नव्हतं, चेअरवर बसून आणलं. ज्यावेळेस आम्ही जरांगे पाटलांना म्हणत तू स्टेजवर जाय, तो म्हणे मला स्टेजवर जाण्याची गरज नाही, माझ्या बांधवांना 10-10 लाख भेटले, त्यांचा हसू हेच माझा हसू, मी सत्कारासाठी आलेलो नाही. आणि या माणसाला काय घेणं ना, तो काय कोणी बरळतं काय बरळतं, हे कोण बरळतं, आम्हाला याशी काय घेणं देणं नाही.
सध्या राज्यामध्ये 10वी 12वीच्या परीक्षा सुरू आहे, स्पर्धा परीक्षा सुरू आहे, त्यावर आपला आंदोलनाचा परिणाम होणार नाही का?
आणि अजिबात आम्हाला कोणालाही त्रास द्यायचा नाही. आमचेच बांधव आहे, आमचेच मुलं आहे आणि कुठल्याही मुलांना त्रास होणार नाही याची आम्ही पूर्ण 100% दक्षता घेऊ. बिलकुल कोणालाही त्रास होणार नाही.
बोला छत्रपती शिवाजी महाराज.